अमरावती रेल्वे स्टेशन हे अमरावती जिल्ह्याच्या लोकांचं म्हणजे सुविधेसाठी आणि अमरावती जिल्ह्याच्या लोकांचा अभिमान आहे. याला कोणत्याही हालतीत जे आत्ता कट कारस्थान चालू आहे, आम्ही याला हलवू देणार नाही. काँग्रेस पक्षातर्फे आज आमची भूमिका आम्ही सगळ्यांनी स्पष्ट केलेली आहे. मिलिंद भाऊ चिमोटे, मी आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते, जी भूमिका आमची आहे तेच भूमिका आमच्या वरिष्ठ नेत्याची आहे. हा जो कट कारस्थान आहे, आम्ही कुठेही यांचं कट कारस्थान सक्सेस होऊ देणार नाही. यांना या शहरासाठी काही करता येत नसन, पण जे केलेलं आहे त्याला तुम्ही हडप करण्याचा प्रयत्न करू नये, असं आमचं स्पष्ट मत आहे.
चार महिन्यापासून या शहरातला जो रेल्वेचा ब्रिज आहे तो अचानक बंद पाडणे, ट्रॅफिक बंद करणे, त्याचे तपशील कोणाला मिळू न देणे आणि त्याच्या मागची जी काही षडयंत्र होतं, कटकारस्थान होतं, ते कारस्थान आता उघड झालेलं आहे. परवाला राज्यसभा सदस्य बोंडेसाहेब, अनिल बोंडेसाहेब यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये एक मॉडर्न सिटीचा हा जो काही प्रकल्प त्यांनी सो कॉल्ड प्रकल्प आमच्यासमोर जनतेसमोर दिला, त्यातून रेल्वे ब्रिजाचं बंद करणं सुद्धा षडयंत्राचा भाग आहे का अशी शंका निश्चितपणे निर्माण होते आहे. आणि आता तर हे रेल्वेचं जे मॉडेल रेल्वे स्टेशन आहे बघा, एखाद्या शहराला मॉडेल रेल्वे स्टेशन मिळणं किती कठीण होतं. आदरणीय प्रतिभाताई पाटील असतील, आदरणीय बी टी देशमुख सर आहे, रासू गवई साहेब आहे, सुनील भाऊ आहेत, ह्या देवीसिंग शेखावत साहेब आहे, या सर्व लोक.